संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष व श्री साईबाबा संस्थान शिर्डीचे माजी विश्वस्त दादा कोल्हे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने कोपरगाव बस स्थानकावरील विश्रामगृहासाठी आवश्यक असणारे बेड भेट देण्यात आले हा उपक्रम म्हणजे फक्त औपचारिक उपक्रम नसून कोपरगाव शहरातील सार्वजनिक सेवा क्षेत्रातील काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्य विश्रांतीसाठी दाखवलेली खरी सामाजिक जाणीव आहे प्रवाशांनाही आवश्यक त्या सुविधा मिळाव्यात यासाठी संजीवनी युवा प्रतिष्ठान संजीवनी उद्योग समूह आणि युवा नेते विवेक कोल्हे यांचे नेतृत्व सातत्याने कार्यरत बिपिन दादा कोल्हे यांच्या वाढदिवसाला औचित्य साधून संजीवनीच्या दूरदृष्टीतून आणि प्रेरणेने राबवण्यात आलेल्या या उपक्रमाचे कोपरगाव व परिसरात सर्वत्र कौतुक होत आहे यावेळी अमृत संजीवनी शुगर केन ट्रान्सपोर्ट कंपनीचे चेअरमन पराग संधान भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष वैभव आढाव कोपरगाव बस स्थानक आगार व्यवस्थापक अमोल बनकर अविनाश गायकवाड माजी शहराध्यक्ष डी आर काले दिलीप दारुणकर राजेंद्र शिंदे बाळासाहेब नरोडे रवींद्र पाठक राजेंद्र सोनवणे जितेंद्र रणशूट बबलू वाणी संदीप देवकर गोपी गायकवाड राजेंद्र बागुल सतीश रानडे निसरवाई सय्यद कैलास खैरे हाशिम पटेल शंकर बिराडे खलील कुरेशी फकीर मोहम्मद पैलवान स्वप्नील मंजूळ आकाश वाजे जयप्रकाश औ्हाड सचिन सावंत संतोष साबळे प्रमोद नरोडे चंद्रकांत वाघमरे सागर जाधव सुजल चंदनशिव राकेश काले महेश खामकर सौरभ होते शुभम वाजे प्रभुदास पाखरे बंटी पांडे अमीन शेख राजेंद्र गंगुले अजय शार्दूल राजेंद्र आढाव शुभम सोनोने आदींसह भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज माननीय बिपिन दादा बोले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एस टी कर्मचाऱ्यांसाठी ड्रायव्हर व वाहक यांच्यासाठी संयमविवा प्रतिष्ठानच्या मार्फत अकरा बेडच लोकार्पण करण्यात येत आहे तसं जर बघितलं तर या एस टी स्टँडचा कायापालट करण्यासाठी कोपरगावच्या प्रथम महिला आमदार सौस्मिया लताई कोल्हे यांनी बरेचसे परिश्रम घेऊन या बिल्डिंग साठी निधी मंजूर करून आणला होता रूप आपल्याला दिसत आहे या बिल्डिंगचे पाहणी करण्यासाठी जेव्हा विवेक आले त्यांनी जे कंडक्टर येतात त्यांची व्यवस्था बघितली असतात प्रचंड हालाखालीची होती तसं बघितलं तर हे जे ड्रायव्हर कंडक्टर हे पोपरगाव त्यांना सुद्धा बाहेरगावचे होते परंतु एक माणुसकीच्या भावनेतून त्यांनी या ड्रायव्हर आणि कंडक्टर यांच्या आरोग्याचा आणि सगळ्याचा विचार करता हे अकरा बेड लोकार्पण करण्यात आलेले आहे आदरणीय बिपिन दादांचा वाढदिवस कायमच सामाजिक उपक्रमातून होतो आज सुद्धा बऱ्याच ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प असतील आरोग्य तपासणी शिबिर वृक्षारोपण आदरणीय बिपिन दादा वाढदिवसाला दरवर्षी आवाहन करतात की ते स्वतः कधी हार तुरे फुल न घेतात शालेय वस्तू वया आणण्याचं आवाहन करतात आणि स्वतःही जवळजवळ एक लाख वयाचं वाटप तालुक्यातल्या झेडपीच्या शाळा ज्या असतील तिथं ते वाटलं जातं आता त्याचे काही उदाहरण उभा घेतले तर काही विद्यार्थी ते शिक्षण घेऊन आज इंजिनियर पर्यंत पोहोचलेले आहे अशा इतक्या वर्षापासून हा कार्यक्रम चालू आहे आणि आज पण विविध भागात सामाजिक उपक्रम चालू आहे इथून पुढे हे सामाजिक उपक्रम भाई पोले यांच्या मार्गादर्शना खाली व संजी प्रतिष्ठानच्या मार्फत चालतच राहणार आहे तसेच आमचे थोर मार्गदर्शक मान्य यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप आरोग्यदायी शुभेच्छा ही चरणी मी प्रार्थना करतो हे माझे दोन शब्द संपवतो जय हिंद आज कोपरगाव आगारमध्ये संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने मान्य बिपिन दादा कोल्हे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच वेगवेगळ्या ये कोल्हे यांच्या संकल्पनेतून एस टी आगारातील चालक वा यांच्या रेस्ट रूममध्ये चालक वाकांना झोपण्यासाठी अकरा बेड आज प्रातिनिधिक स्वरूपात संजीवनी उद्योग उद्योग समूहातर्फे सन्माननीय संतान साहेब तसेच त्यांचे सहकारी यांच्या वतीने आज कोपरगाव आगाराकडे सुपूर्द करण्यात आले निश्चितच संजीवनी उद्योग समूहाच्या वतीने चालक एक मायेचा एक फुल्ल फुलाची पाकळी या स्वरूपात आज जे त्यांनी भेट दिले निश्चितच एस टी कर्मचारी एस टी प्रशासनाच्या वतीने आम्ही निश्चितच त्यांचे आभारी राहू तसेच त्यांच्या सुट्टी उपक्रमाबद्दल त्यांचे अभिनंदन तसेच सन्माननीय दा अकोले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी एस टी कर्मचारी आणि परश यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाला हार्दिक शुभेच्छा देतो काम करतो